प्रधानमंत्री किसान योजनेच्या दोन हजार रुपयाच्या कारणावरून भावानेच केला भावाचा खून. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपये हप्त्याच्या कारणावरून लातूर जिल्ह्याच्या गातेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत कासारजवळा या गावातील नागनाथ आसरोबा सुडके आणि वैजनाथ आसरोबा सुडके या दोघा भावामध्ये कडाक्याचं भांडण झालं. या भांडणामध्ये आरोपी नागनाथ सुडके यांनी आपला भाऊ वैजनाथ सुडके यांचा डोक्यामध्ये काठीने वार केला. त्यामध्ये वैजनाथ सुडके हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मैताच्या मामाच्या फिर्यादीवरून गातेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार एकवीस ऑब्लिक तीनशे दोन ऑब्लिक पाचशे चारनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून बारा तासाच्या आत गातेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास नवले व पोलीस उपनिरीक्षक नंदकिशोर कांबळे आणि त्यांच्या पथकाने आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नंदकिशोर कांबळे हे करत आहेत.
पोस्टे गातेगाव येथे पोस्टे गुरण एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार एकवीस कलम तीनशे दोन कॉमा पाचशे चार भादवीप्रमाणे गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा मौज पोस्टे हद्दीतील कासाजवळा येथे घडलेला आहे. हा गुन्ह्याचं गुन्हा होण्याचं कारण म्हणजे दोन गावातील वाद. या गावातील नागनाथ आशीर्वाद सुडके आणि वैज वैजनाथ आशीर्वाद सुडके हे दोन सख्खे भाऊ होते. या दोघांमध्ये पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये हे वैजनाथ याच्या अकाउंटवर पडलेले होते. वैजनाथला नागनाथ हा पैसे मला दे म्हणून मागत होता. त्याने ते पैसे त्याला दिले नसल्यामुळं त्याने रागाच्या भरामध्ये त्याच्या डोक्यात काठी मारली. काठी मारल्यानंतर तो जखमी झा गंभीर जखमी झाला होता. गंभीर जखमी झाल्यानंतर गावातील लोकांनी व त्याच्या शेजाऱ्यांनी त्याला सरकारी दवाखान्यात लातूर येथे नेलं. नेल्यानंतर तो उपचार करत असताना उपचारादरम्यान मृत्यू पावला. मृत्यू पावल्यानंतर त्याचे मामा पोस्टे गातेगाव येथे आले व दिनांक पंचवीस आठ दोन हजार एकवीस रोजी त्याचे मामा विश्वनाथ कोकाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास माननीय पी एस साहेबाच्या आदेशाने मी करत आहे.
त्याचा मामा
या गुन्ह्यामध्ये आम्ही आरोपीचा शोध घेतला.
आरोपीला कला
आरोपीला काल दिनांक पंचवीस आठ काल दिनांक सव्वीस आठ दोन हजार एकवीस रोजी मौजे मोठेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथून अटक करण्यात आली आहे.
आज मान्य.
आज सदर आरोपीस आज आम्ही मान्य न्यायालयामध्ये पी सी आर कामी हजर करत आहोत.